आज आपण खमंग आंबट गोड चवीची अशी मस्त कच्च्या टोमॅटोची चटणी बघणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचं मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डाव्या बाजूला जे तोंडी लावणं म्हणून बनवलं जातं त्याची रेसिपी बघणार आहोत. ते म्हणजे कच्च्या टोमॅटोची चटणी. बरेचदा त्याच्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि काहीतरी पोळी भाकरी बरोबर काहीतरी वेगळं खायचं असतं, तर ही कच्च्या टोमॅटोची चटणी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. खूप टेस्टी लागते, अगदी झटपट होते. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण एकदम चटपटीत अशी कच्च्या टोमॅटोची चटणी बनवते. खरंच ही चटणी खूप मस्त लागते. तुम्हाला कधी कधी त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो, तर आपण अशी तोंडी लावणी म्हणून ही कच्च्या टोमॅटोची चटणी नक्कीच करू शकतो. ही भाकरी बरोबर, पोळी बरोबर किंवा आमटी भाताबरोबर, खिचडी बरोबर, कशाबरोबरही खूप छान लागते तोंडी लावणं म्हणून. एखाद्या वेळेस आपल्याला भाजी करायची नसेल तर आपण अशी चटणीसुद्धा पोळी भाकरीबरोबर नक्कीच खाऊ शकतो. ही चटणी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी 4 कच्चे टोमॅटो स्वच्छ धुवून चांगले घेतलेले आहेत. हे बघा, हे टोमॅटो खरंच खूप मस्त असतात, आंबट गोड चवीचे असतात. जर तुम्हाला या कच्च्या टोमॅटोच्या भाजीची रेसिपी बघायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तर भाजीची रेसिपी पण मी तुम्हाला नक्कीच शेअर करेन. आता आपण हे चिरून घ्यायचे आहेत. तर आता आपण हा टोमॅटो चिरून घेणार आहोत. यासाठी याचं हे जे देठ आहे हे काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला असे उभे काप करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे चिरून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक फोडीसुद्धा करू शकता, कारण आपल्याला याची चटणीच बनवायची आहे. हे बघा, असे फोडी करून घेतलेत. तर आता मी अशाच बाकीच्या सुद्धा फोडी करून घेते. आपल्या इथे कच्च्या टोमॅटोच्या फोडी या करून झालेल्या आहेत. आता आपण चटणी बनवायला सुरुवात करायची आहे, पण त्यासाठी आपल्याला हा जो टोमॅटो आहे हा चांगला परतवून घ्यायचा आहे. तर आता आपण टोमॅटो चांगला परतवून घेऊया. तुम्ही याला ठेचा पण म्हणू शकता किंवा चटणी म्हणू शकता, काही म्हणू शकता. तर आपला तवा इथे तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 1 टेबलस्पून तेल. आपलं तेल तापलंय. आता आपल्याला या ज्या टोमॅटोच्या फोडी केल्यात ह्या यामध्ये घालायच्या आहेत. आपल्याला या चांगल्या अशा परतवायच्या आहेत.
खरंच ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप मस्त लागते, एकदम टेस्टी लागते ही चटणी. इथे मी लोखंडी तव्यावर करते, यावरती याचा जो स्वाद येतो तो अप्रतिम येतो. पण जर तुम्हाला लोखंडी तव्यावर करायची नसेल तर तुम्ही कुठल्याही कढईमध्ये वगैरे सुद्धाही करू शकता. आपण इथे हलकेसे टोमॅटो परतवून घेतले. आपल्याला या टोमॅटोचा रंग चांगला बदलायचा आहे, खरपूस असा करायचा आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत 4 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या. इथे तुम्हाला मिरचीचं प्रमाण हवं असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकतात, आपल्या आवडीवर आहे. पण मला थोडीशी तिखट हवी आहे म्हणून मी इथे 4 घेतले, पण तुम्हाला कमी करायचे असतील तर तुम्ही करू शकता. साधारणतः एक 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या आणि 2 टेबलस्पून कच्चे शेंगदाणे. इथे तुमच्याकडे भाजलेले असतील तर ते घेतले तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता आपल्याला हे चांगलं खरपूस असं परतवून घ्यायचंय. आधी मीठ टाकायचं नाहीये परतवताना. जर आपण आधी परतवतानाच मीठ टाकलं तर टोमॅटोला पाणी सुटेल, त्यामुळे मीठ आपण हे सगळ्यात नंतर घालायचंय. छानच आपल्याला परतवून घ्यायचंय. आपण हे मध्यम आचेवर करतोय. आपल्याला टोमॅटोचा रंग हा हलकासा बदलायचा आहे. आपल्या इथे टोमॅटो छान परतवून झालेला आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे. आपल्याला साधारणतः एवढा खरपूस भाजून घ्यायचा आहे. व्यवस्थित सगळं छान भाजलेलं गेलं आहे. आता आपल्याला हे थंड करायचं आहे आणि मग वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण असंच तव्यावरच थंड करत ठेवायचं आहे आणि थंड झाले की आपण याची चटणी वाटून घेऊया. आता आपलं हे सर्व थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय, आपण हे यामध्ये काढून घेऊया. तर आता आपण हे सर्व यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून किसलेला गूळ. गूळ हा ऑप्शनल आहे, तुम्हाला गूळ नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण या चटणीला मस्त अशी आंबट गोड चव येण्यासाठी आपण इथे गूळ घातलाय आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे वाटून घेऊया. यामध्ये मी पाणी घालत नाहीये, पाणी न घालता मी हे वाटून घेणार आहे, म्हणजे असं थोडंफार हे ठेच्यासारखं लागेल आपल्याला, तर त्यानुसार आपण हे वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाणी घालून एकदम फाईन पेस्टसारखं चटणी करायची असेल तर तुम्ही तशी करू शकता, पण मला अगदी फाईन पेस्ट अशी चटणी नको आहे, तर मी तशी आता वाटून घेते. हे बघा, आपली इथे चटणी वाटून झाली आहे. इथे पाणी न घालता सुद्धा आपली चटणी थोडीशी अशी हलकीशी पातळसरच आहे. पाणी घालायची अजिबातच गरज लागत नाही, कारण टोमॅटोचा ओलावा आणि आपण जे मीठ घालतो त्यामुळे थोडं चटणीला पाणी सुटतं. हे बघा, साधारणतः मी एवढीच चटणी ठेवले, पाणी न घालता इथे मी साधारणतः अशी चटणी ठेवलेली आहे. खूप मस्त झाली, एकदम टेस्टी झाली आहे. तर आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण ही चटणी आहे ही काढून घेणार आहोत.
ही तुम्ही डोशाबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप मस्त लागते ही चटणी, एकदम आंबट गोड चवीची अशी चटणी लागते. तर आपली इथे चटणी काढून झाली आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशी सुद्धा नुसती चटणी खाऊ शकता, पण आपण यावरती मस्त अशी खमंग फोडणी घालणार आहोत, त्याने या चटणीला अजून जास्त स्वाद येईल. तर आपण ह्याला लागणारी फोडणी बनवून घेऊया. आपली पळी चांगली तापली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलं आहे. यामध्ये घालायचं आहे 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 1 टेबलस्पून उडदाची डाळ, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, 2 लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे, हाफ टीस्पून हिंग. तर आपली इथे फोडणी मस्त झालेली आहे. आपण इथे गॅस हा बंद करूया. तर आता आपण या चटणीवरती ही जी फोडणी आहे ही घालणार आहोत. आपल्याला ही छान फोडणी मिक्स करून घ्यायची आहे. तर आपली इथे व्यवस्थित मिक्स करून झाले. तर आपली इथे कच्च्या टोमॅटोची चटणी ही तयार झालेली आहे. खरंच खूप मस्त लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करा. ही तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, ब्रेडबरोबर, डोशाबरोबर, उत्तप्प्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, घावण्यांबरोबर खूप मस्त लागते. तोंडी लावणं म्हणून ही चटणी अप्रतिम आहे. आमटी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर ही चटणी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. तर आपली इथे कच्च्या टोमॅटोची चटणी ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.